आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
खानदेशची शान कुमारी पंखुडी विजय परदेशी. आपल्या खानदेशच्या मातीतील श्वास घेऊन पुढे सरसावलेली पंखुडी विजय परदेशी यांनी आपल्या सौंदर्य, आत्मविश्वास आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर मिस टीन इंडिया दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठित स्पर्धेच्या अंतिम फेरीत भक्कम प्रवेश मिळवलाय. पुण्याचं प्रतिनिधित्व करत असली तरी तिच्या या यशात संपूर्ण खानदेशाचा अभिमान सामावलाय. आज आपल्या खानदेश कन्येचं स्वप्न दिल्लीच्या रंगमंचावर झळकणार आहे आणि तो सन्मान आपल्यासाठीही तितकाच गौरवशाली आहे. चला, आपण सर्वजण मिळून पंखुडीच्या स्वप्नाला ताजाच्या मुकुटापर्यंत नेऊया. आपलं अमूल्य वोट द्या. एस एम एस करा ए एल डबल ई पंखुडी विजय परदेशी पाच सात पाच सात पाच या नंबरवर पाठवा. आपल्या एका एस एम एसने इतिहास घडू शकतो. चला, आपल्या खानदेश कन्येला मिस टीन इंडिया दोन हजार पंचवीसचा ताज मिळवून देऊया. Hashtag Khandesh pride, Miss Teen India दोन हजार पंचवीस, vote for Pankhudi, pride of Khandesh, hashtag local to national. Type करा A L double E Pankhudi, S M S send करा पाच सात पाच सात पाच या नंबरवर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.